नमस्कार, जय शिवराय. मित्रांनो, या आठवड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाशी निगडीत एक यूट्यूबवर एक ट्रेलर लॉन्च झाला आहे, खालीद का शिवाजी. हे नाव ऐकून असं वाटलं होतं की इतिहासाची एक खरी बाजू मांडलेली असेल, पण चित्रपटाचा ट्रेलर पाहिल्यानंतर समजलं की या ट्रेलरमध्ये, या पिक्चरमध्ये की पूर्णपणे या चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं विकृतीकरण करण्यात आलेलं आहे.
इधर मस्जिद में शिवाजी महाराज काय को लाया तू? चल.
छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये 35% सैन्य हे मुसलमान होते आणि त्यांचे 11 बॉडीगार्ड हे सुद्धा मुस्लिम.
आणि या चित्रपटाची स्टोरी, या चित्रपटाची कथा अशा प्रकारची आहे की एक खलीद नावाचा एक मुस्लिम समाजाचा लहान मुलगा आहे. तो शाळेमध्ये शिकत असताना आपल्या लहान वयामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला, छत्रपती शिवाजी महाराजांना समजावून घेण्याचा प्रयत्न करत आहे. या चित्रपटामध्ये एक असा क्षण दाखवला गेलेला आहे की ज्यामध्ये तो खलीद नावाचा लहान मुलगा आहे, तो त्याच्या आजीला जाऊन विचारतो की आजी, अफजल खानाचा वध छत्रपती शिवाजी महाराजांनी का केला? त्यावेळेस ती म्हातारी त्या मुलाला सांगते की काहीतरी चूक केली असेल, काहीतरी छोटी चूक केली असेल, अशा प्रकारचं एक वाक्य त्या ठिकाणी वापरलंय. मित्रांनो, जो अफजल खान, जो राक्षस, ज्यानं आपल्या हिंदू धर्मातील देवी देवतांच्या मूर्त्या खंडित केल्या, आपल्या हिंदू धर्माचे मंदिरं पाडली, ज्या राक्षस अफजल खानानं हिंदू धर्म नष्ट करण्याचा प्रयत्न केला,
मैं अफजल खान शिवा को आपके सामने लाऊंगा, जिंदा या मुर्दा.
कित्येक हिंदूंवर अन्याय अत्याचार करून धर्म परिवर्तन करण्यास भाग पाडलं, असा तो राक्षस अफजल खान आणि त्यानं काहीतरी चूक केली असेल अशा प्रकारचा छोटासा एक शब्द वापरून अफजल खानांच्या चुकांवर पांघरून घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, त्या राक्षस अफजल खानाची ही छोटीशी चूक होती का? जो अफजल खान संपूर्ण हिंदुत्वाचा, अखंड भारताचा शत्रू आहे, त्यानं छोटीशी चूक केली असेल अशा प्रकारचा शब्द त्या ठिकाणी वापरलाय. आणि याच पिक्चरच्या ट्रेलरमध्ये अजून काही शब्द वापरले आहेत अशा प्रकारचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये 35% मुसलमान होते. मित्रांनो, महाराजांच्या सैन्यामध्ये मुसलमान होते यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. तुम्ही 30%, 35% अशा प्रकारची सरासरी अंदाज कशा प्रकारचा लावू शकता? महाराजांच्या स्वराज्याच्या लढाईमध्ये कित्येक मुसलमान सरदारांनी महाराजांची साथ दिलेली आहे. पण लक्षात ठेवा, हे जेवढेही मुस्लिम सरदार स्वराज्याच्या लढाईमध्ये सोबत होते, हे छत्रपती शिवाजी महाराजांशी, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्याशी एकनिष्ठ होते. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे कुठल्याही जातीसाठी नव्हतं, तर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य हे हिंदवी स्वराज्य होतं, जे संपूर्ण जातीच्या लोकांनी एकत्रित येऊन हिंदवी स्वराज्य निर्माण केलं होतं. आणि त्या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये एका ठिकाणी असं सुद्धा सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी मुस्लिम मावळ्या रायगडावर त्या ठिकाणी एक मस्जिद बांधली. मग तुम्ही त्या ठिकाणी मस्जिद बांधली असं सांगा, मग त्या मस्जिदीचा इतिहासामध्ये पुरावा का नाही? याचा इतिहासामध्ये कुठेच आपल्याला उल्लेख पाहायला मिळत नाही. मग तुम्ही कुठल्याही प्रकारचं काहीही वर्णन या चित्रपटामध्ये कशा प्रकारे घेऊ शकता? हा एक चित्रपटच नाही, तर छत्रपतींच्या इतिहासाशी खेळण्याचं एक खूप मोठं षडयंत्र आहे.
मित्रांनो, छत्रपतींच्या मावळ्यांमध्ये फक्त कुठल्या एका जातीचेच नाही, मराठा, कुणबी, धनगर, माळी, सुतार, लोहार, चांभार, मांग, महार अशा प्रकारच्या अनेक जातीचे मावळे छत्रपतींच्या स्वराज्याच्या लढाईमध्ये. या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये सांगितलेलं आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांपैकी 35% मुसलमान, तर हे एवढ्या जातीचे मावळे गेले कुठे? मग तुम्ही आम्हाला इतिहासामध्ये दाखवा की ही जातीची, ही मावळ्यांची टक्केवारी 100% पैकी 35%, 25% मराठा, 100% मुसलमान अशा प्रकारची टक्केवारी तुम्हाला इतिहासामध्ये कुठे दिसते, तुम्हाला इतिहासामध्ये कुठं शिकवले ते आम्हाला या ठिकाणी दाखवा. आणि मित्रांनो, या ठिकाणी संपूर्णपणे इतिहासाचं विकृतीकरण करून या चित्रपटाचं निर्माण केलेलं आहे. आणि मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, खालीद का शिवाजी या चित्रपटांसारखा खोटा इतिहास जर आज आपण या ठिकाणी चित्रपटाच्या दृष्टीने पाहत राहिलो, ऐकत राहिलो, तर एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढच्या पिढीनं पुढच्या काळामध्ये हाच खोटा इतिहास आपल्याला आपल्या मुलांच्या शाळेतील धड्यामध्ये पाहायला मिळेल आणि खोटा इतिहास शिकवला जाईल. या चित्रपटातील खोट्या इतिहासाचा विरोध करणं आणि सत्य सर्वांच्या समोर आणणं ही आपली जबाबदारी आहे. त्यामुळे प्रत्येक छत्रपतीच्या मावळ्यानं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून हे सत्य प्रत्येक छत्रपतीच्या मावळ्यासमोर आलं, सर्वांसमोर आलं पाहिजे. या दृष्टीनं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे ही आपल्या कमेंट सेक्शनमध्ये द्यायची आहे. जय शिवराय.